पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री नवनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध मुनी जे आहेत ते सिद्ध मुनी नामकरणेला अतिशय संतोषून पुन्हा कथा सांगू लागलेले आहेत. जय जयाजी सिद्धमुनी, तू आमच्यासाठी तारक आहेस. माझ्या मनामध्ये जो संशय होता तो आज तू फेडला गेलेला आहे, असं नामधारक सिद्धमुनींना बोलू लागलेला आहे. तुझ्यामुळं मला सर्वस्व प्राप्त झालं. आनंदाच्या डोहामध्ये मी बुडालो गेलो, परमतत्व जोडलं गेलं. तू माझ्यासाठी दातार आहेस, असं श्री गुरु महिमान मला तू निरूपण केलेलं आहे. तेच ज्ञान मला प्राप्त झाल्यामुळं माझं मन आनंदित झालं. हे सगळं हे ऋषिवर्या, हे जती, हे योगी, तुमच्यामुळंच मला हे प्राप्त झालं. कोणत्या ठिकाणी तुमचा वास असतो? आपण नित्य कुठं जेवण करता? मी तुमचा दास होईन. म्हणून तो नामधारक पायाला लागला गेलेला, पायावरती डोकं ठेवलेलं आहे. कृपानिधी सिद्धमुनी त्या शिष्याला आलिंगन दिलेलं आहे आणि आशीर्वाद देऊन आपला सर्व वृत्तांत सांगू लागलेले आहे. ज्या ज्या ठिकाणी गुरु होते तिथं तिथं चमत्कार झालेला आहे. आणि म्हणून आमचा आहार जर विचारतील तर गुरुचं स्मरण हाच नित्य आमचा आहार आहे. श्री गुरु चरित्र महिमान तेच आम्हाला अमृता अमृतपान आहे आणि तेच आम्ही सेवन करतो. आणि म्हणून त्यांनी गुरुचरित्र ग्रंथ दाखवला. भोग भोगणे, मोक्ष प्राप्त करणे, परमार्थ जे जे मनामध्ये इच्छा असेल ते ते साध्य होतं. कशामुळं? तर गुरुचरित्र ऐकल्यामुळं. जो धनार्थी आहे त्याला अक्षय धन प्राप्त होतं. ज्याला मूल बाळ, नातवंड, गाई ची आस आहे, मग ही सर्व का ही कथा ऐकल्याच्या नंतर ही सर्व मनोरथ त्याला पूर्ण प्राप्त होतात आणि ज्ञानसिद्धी तत्काळ प्राप्त होते. जे भक्तीने सात दिवस ऐकतात, वाचन करतात, त्यांना भक्त लोक प्राप्त होतो आणि हे मनातील सर्व इच्छा तात्कालिक पूर्ण होतात. निपुत्र असेल त्याला पुत्र प्राप्ती होते. ग्रह पीडा, रोग पीडा इत्यादी पीडा त्याच्या सगळ्या संपून जातात. व्याधी त्याच्याजवळ कधीही येत नाही. आणि एखाद्या मन मनुष्याला जर बंधन असेल तर गुरुचरित्र ऐकल्याच्या नंतर त्याचं ते बंधन तात्काळ तुटलं जातं. ज्ञानवंत होतो, शतायुष्य होतो. असा या गुरुचरित्र महात्म्य ऐकण्याचा महात्म्य आहे. ब्रह्महत्यादी पातकांचा नाश होतो. एवढं सगळं ऐकल्याच्या नंतर नामधारकांना नमस्कार केलेला आहे आणि हे स्वामी, मला तारून नेणारे कृपानिधी सिद्ध मुनी आपणच आहात. साक्षात्कारानं गुरुमूर्ती जगज्ज्योती असा आपण मला भेटलेले आहात. माझ्या मनामध्ये जी कामना होती की गुरुचरित्र ऐकावं, एखादा तहानेनं पीडित झालेला माणूस मार्गानं जाऊ लागलेला आहे आणि त्याला कोणीतरी अमृत द्यावं, तशा पद्धतीनं आपण भेटलेले आहात. गुरुचा महिमा कानाने ऐकलेला आहे. हे स्वामी, विस्तारानं जसं अंधाराच्या रात्रीमध्ये सूर्याचा उदय व्हावा आणि तशा पद्धतीनं हे सिद्धमुनी आपण मला अभय द्यावं आणि हे गुरुचरित्र विस्तारानं सांगावं असं म्हटल्याच्या नंतर त्या सिद्धाने नामधारकाच्या उजव्या हाताला धरलेलं आहे आणि स्वस्थानाला घेऊन गेले. अशा पद्धतीनं ज्ञानपंथामध्ये कल्पवृक्ष आहे, पिंपळाचं झाड त्याच्या खाली बसले गेलेले आहेत आणि नामधारक शिष्याला सांगू लागलेले आहेत, चित्त देऊन ऐक म्हणू लागलेले आहेत. गुरुदास्यका या याच्यासाठी तुला अनेक चिंता क्लेश घडलेले आहेत. तू गुरुमूर्तीला ओळखलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळं दृढ भक्ती मनामध्ये धरून तू श्री गुरुला ओळख असं सिद्धांचं वचन ऐकलेलं आहे. नामधारक हा सगुण क्षणक्षणाला नमन करू लागलेला आहे आणि करुणा वचनानं बोलू लागलेला आहे. तापत्रय अग्नीमध्ये त्रिविध तापामध्ये पोळलो मी, संसार सागरामध्ये बुडालो, क्रोधादी जलचरांनी मला तिथं वेष्टीलं गेलं आणि अज्ञानाच्या मोहामध्ये अज्ञानरूपी अंधकारामध्ये मी पडलो गेलो, अज्ञानरूपी जाळ्यात सापडलो. ज्ञान नौकेमध्ये बसून कृपेचा जो वारा आहे तो वारा आणि त्या देहाला तारक म्हणून हे स्वामी आपण आलेले आहात.
अशा पद्धतीने करुणा वचनानं विनवणी करून नामकरण हा सिद्धांच्या पायावरती मग पुन्हा पुन्हा नमन करू लागलेला आहे. त्यावेळेला सिद्धमुनी म्हणू लागलेले आहेत, तू अंतःकरणामध्ये चिंता धरू नकोस असं म्हणून आश्वासन दिलं गेलेलं आहे, उठवलेलं आहे. तुझं जे साकडं आहे, तुझी जी इच्छा आहे ती मी आत्ता पूर्ण करेन. ज्याला ज्याच्याजवळ दृढ भक्ती नाही त्याला सतत दैन्य अवस्थेमध्ये कष्टावं लागतं. श्री गुरुवरती बोल जर ठेवला तर अविद्या मायेनं तो वेष्टीन पडला जातो. संशय मनामध्ये जर धरला तर त्याला श्री गुरु काय देतील? आणि त्याच्यामुळं हा जो गुण आहे हा भोग नाना कष्टानं व्याकुळित होऊन त्याला भोगावा लागतो. म्हणून संशय सोडून निर्धार कर, गुरुमूर्ती तुला अपार देईल. देव हा कृपेचा सागर आहे, तुझी नुपे उपेक्षा कधी होणार नाही. गुरुमूर्ती कृपा सिंधू आहेत, प्रख्यात आहेत असं वेदांनी सांगितलं गेलेलं आहे. आणि म्हणून तुझ्या अंतःकरणाला त्या गुरूंच्या चरणाचा वेध लागावा. तो दाता आहे. या अखिल महिमध्ये, या पृथ्वीतलावरती जसा मेघाचा गुण आहे, ढगाचा गुण आहे, तो पाऊस सर्व ठिकाणी पाडतो, तसे कृपा सिंधू हे श्री गुरु आहेत. आणि त्यातच पात्रानुसार एक साक्षी थोर आहे. जिथं खोलगट जमीन आहे तिथं पाणी स्थिर होतं आणि जिथं उंचवट्याची जमीन आहे तिथं मात्र पाणी थांबत नाही. म्हणून दृढ भक्ती हीच सखोल अशी खोलगट भूमी आहे. दांभिकपणा हे उन्नतपणा आहे आणि म्हणून जिथं दांभिकपणा आहे म्हणून त्या ठिकाणी गुरुची कृपा होत नाही. याच्यासाठी मनानं आणि कृतीनं निश्चय करावा, गुरुचे गुरुचं स्मरण करावं. आणि म्हणून श्री गुरु उपमा, त्या उपमेचा महिमा कोण वर्णन करेल, प्रपंच हा परब्रह्म होतो असं म्हणून त्या नामकरणीच्या डोक्यावरती हात ठेवला. कल्पतरूची उपमा जरी गुरुला द्यावी म्हटलं तरी कल्पिलेली इच्छा देणारा कल्पवृक्ष असतो, पण न कल्पिता सुद्धा इच्छा पूर्ण करणारे कामधेनू म्हणजे श्रीगुरु आहेत. अशा श्रीगुरु ब्रह्ममूर्ती ख्यातीनं श्रुती स्मृती आणि जो काही संशय आहे, शंका आहे ती सांड सोडून देऊन श्री गुरूंच्या पायाचं ध्यान करावं.
इतकं नामधारकाला सांगितलं गेल्याच्या नंतर नामधारकानं पुन्हा शनैक नमन केलेलं आहे आणि हात जोडून विनवणी सिद्धांची करू लागले. श्री गुरु सिद्ध योगेश्वरा कामधेनू कृपासागरा, तुम्हाला मी विनंती करतो आहे, मी तुमचा सेवक आहे. स्वामींनी सर्व निरूपण केलेलं आहे, माझं मन निर्मळ झालेलं आहे. आता वेध लागला तो केवळ गुरुचरित्र, श्री गुरुचरित्र श्रवण करण्याचा, ऐकण्याचा. गुरु त्रयमूर्ती झाले असं मी ऐकलं. का अवतरले मनुष्ययोनीमध्ये ते सर्व विस्ताराने मला सांगावं असं म्हणून नामकरणी सिद्धांच्या पायावरती लागला गेलेला आहे. आणि मग योगींद्र काय बोलू लागले की बारे शिष्या, तू पूर्णचंद्र आहेस. माझा जो बोध समुद्र आहे तो काय केला तर तो उत्साहित केलास. तुला महासुख लाभलं गेलेलं आहे, गुरु दास्यत्व फळलं गेलेलं आहे, परब्रह्म तुला अनुभवाला आलेला आहे आणि म्हणूनच तुला ते प्राप्त झालं. सर्व या पृथ्वी तलावरती फिरत आलो, पण अशी बुद्धी कुणालाही दिसली नाही, गुरुचरित्र कोणी विचारलं नाही आणि तुला आज पाहिलं. तू मात्र काय केलेलं आहे, ज्याला या जगातील आणि परलोकातील सुखाची चाड असेल, इच्छा असेल, त्याला ही कथा गोड लागेल. आणि म्हणून कायेनं वाचेनं मनानं दृढ अंतःकरण करून एकाग्र चित्तानं गुरुचरित्र ऐकावं. तू केवळ श्री गुरुचा म्हणून भक्ती तुझी उंच झालेली आहे असा निश्चय मनामध्ये कल कर, तुला चारी पुरुषार्थ प्राप्त होतील. धनधान्यादी संपत्ती, पुत्र पौत्र, श्रुती स्मृती, इह सौख्य, आयुष्यगती सर्व प्राप्त होईल आणि अंतकाळाच्या वेळेला तू मोक्षाला प्राप्त होशील. गुरुचरित्र ही कामधेनू आहे. वेद शास्त्र संमत त्रिमूर्ती आपण स्वतः नरवेशामध्ये या कलियुग युगामध्ये अवतरले. कार्यकारण अवतार हरिहराने घेतले आणि या पृथ्वीचा भव्य भार फेडण्यासाठी, भक्तजनांना तारून नेण्यासाठी त्यांनी त्रिमूर्ती म्हणून अवतार घेतला. असं सिद्धांचं वचन ऐकल्याच्या नंतर शिष्य प्रश्न करू लागलेला आहे, त्रिमूर्ती अवतार कोणत्या कारणासाठी, कशासाठी देह धरून ते माणूस झाले, विस्तारून ते आम्हाला सांगा, स्वामींनी कृपा करावी. म्हणून तो पुन्हा पायावरती करुणा वचनानं बोलू लागलेला आहे, पायावरती मस्तक ठेवलेला आहे. सिद्ध नामधारकाला म्हणू लागलेले आहेत की त्रयमूर्ती तीन गुण, ते तीन गुण ऐक. आदिवस्तू जी आहे परमात्मा तोच एक आहे. प्रपंच वस्तू या तीन आहेत. ब्रह्मदेवाचा रजगुण आहे, सत्वगुण विष्णू भगवंताचा आहे आणि तमोगुण पार्वतीपती महादेवांचा आहे. मूर्ती एकच आहे. ब्रह्मदेवानं सृष्टीची रचना केली, विष्णू भगवंताने या सर्व सृष्टीचं पालन केलं आणि प्रलयाशी रुद्र महादेव असे तीन गुण आहेत. एका वेगळे एक होत नाहीत. कार्यकारण अवतार आहेत भूमीचा भार फेडण्यासाठी, असं प्रख्यात वर्णन पुराणामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्याची साक्ष तुला आत्ता सांगतो. अंबरीश हा ब्राह्मण एकादशीचं व्रत करणारा विष्णूचा विष्णूला अवतार त्यांनी घ्यायला भाग पाडले. अवतार होण्यासाठी कारण काय ते तुला विस्तारून सांगतो, मन लावून सावध चित्तानं ऐक. ब्राह्मण एकादशी व्रत करीत होता आणि जे आलेले अतिथी आहेत, जे आलेले पाहुणे आहेत त्यांचं पूजन करीत होता. दृढ असा निश्चय होता. हरीचं चिंतन सर्व काळ त्याच्या मुखामध्ये चालू असायचं. असो अशा त्याच्या व्रताचा भंग करण्यासाठी ऋषी अतिथी होऊन हट करून त्यावेळेला दुर्वास मुनी आले. ते त्या दिवशी साधन द्वादशी म्हणजे सूर्योदयापासून एका घटकेच्या आत उपवास सोडायचा अशी द्वादशी. त्या द्वादशीचा घडी एक म्हणजे एकादशी झाल्यानंतर द्वादशीच्या दिवशी सकाळी नऊ वाजण्याच्या अगोदर जेवण करावं, भोजन करावं. आणि मग त्याच घडीला तो अतिथी अंबरीश राजाला धाक पडला गेलेला आहे की आता काय होईल म्हणून. ऋषी आलेले पाहिले, अंबरीश राजानं अभिवंदन केलेलं आहे, पायांची पूजा केली, पूजा उपचार केले आणि ऋषीश्वरांना विनंती केलेली आहे की आपण ताबडतोब स्नान करण्यासाठी जावं, द्वादशीची घटिका जवळ आलेली आहे आणि हे अनुष्ठान सोडायचं आहे. ऋषी नदीला गेले, अनुष्ठान विधीनं करू लागले आणि त्याच्यामुळे त्यांना यायला उशीर लागला. आले पण त्यावेळेला साधन घटिका निघून गेलेली होती. व्रतभंग होईल म्हणून अंबरीश राजानं पारणं हे तीर्थ घेऊन केलं. नाना प्रकारची पक्वान्न आणि ऋषींच्या भोजनासाठी तयार केली. त्यावेळेला दुर्वास ऋषी आले, अंबरीश राजाच्या मुखाकडं पाहिलेलं आहे, म्हणू लागले, तू भोजन केलेलं आहेस का? अतिथी शिवाय हे दुरात्म्या तू जेवण कसं केलेलं आहेस? आणि त्याच वेळेला त्या ऋषींनी शाप दिला.
तुला दहा गर्भवासाची दुःख भोगावी लागतील. त्यावेळेला अंबरीश राजानं शार्ङ्गधर विष्णू भगवंताचं स्मरण केलं. भक्तांचा कवार घेण्यासाठी वैकुंठाला सोडून एका क्षणामध्ये भगवंत तिथं प्रकट झाले. भक्तवत्सल नारायण शरणागताचं रक्षण करणारे असं ब्रीद पुराणामध्ये ज्या भगवंताचं आहे, जसं गाय वासरासाठी धावत यावी आणि तशा पद्धतीनं भगवंत तिथं प्रकट झाले. त्या ऋषींनी राजाला शाप दिलेला होता की तुला गर्भयोनीमध्ये जन्माला यावं लागेल. त्यावेळेला ऋषिकेशी येऊन तिथे उभे राहिले. ऋषीचं वचन हे खोटं नाही. आणि त्याच वेळेला त्या अंबरीश राजानं श्री विष्णू भगवंताच्या पायावरती डोकं ठेवलं. भक्तवत्सल ब्रीद असं ज्या महाविष्णूचं आहे तेच विष्णू भगवंत दुर्वास ऋषींना म्हणू लागलेले आहेत की हे ऋषीवर्या, तू अंबरीश राजाला शाप दिलेला आहेस, पण मी आपल्या दासाचा शाप ग्रहण करीन, तू मला शाप द्यावास. दुर्वास हे ज्ञानी ऋषीश्वर केवळ ईश्वर अवतार या पृथ्वीचा भूभार फेडण्यासाठी. आणि तेच कारण पुढे सांगू लागले. आणि मग ज्ञान शिरोमणी म्हणू लागलेले आहेत की तप करता युगान युगे या पृथ्वी तलावरती विष्णू भगवंताची भेटी नाही, या भूमीवरती भगवंत भेटणं दुर्लभ आहे. पण शापबंधनामध्ये अवतार घेऊन लक्ष्मीला बरोबर घेऊन भक्तजनांना तारण्यासाठी, परोपकार करण्यासाठी विष्णूला भगवंताला शाप द्यावा आणि या भूमीचा भार फेडण्याचं कारण म्हणून असा विचार मनामध्ये केला. आणि दुर्वास मुनी विष्णू भगवंताला म्हणू लागलेले आहेत की या भूमीची, या पृथ्वी तलावरती नाना स्थळी अवतार धारण करावा, प्रसिद्ध असा दहा वेळा तो अवतार घ्यावा. याच्यानंतर उप अवतार पुष्कळ होतील, पण दहा अवतार तुझे प्रसिद्ध होतील. सहज तू विश्वात्मा या पृथ्वी तलावरती स्थूळ सूक्ष्मामध्ये वास्तव्य करणारा, पण अशा कार्याकारणानं या हेतुपूर्वक शाप दिला गेलेला आहेस. तू जगाचा बाप आहेस आणि म्हणून याचा तू अंगीकार कर. दुष्टावरी तुझा कोप असतो आणि सृष्टीचं पालन करण्यासाठी असे दहा अवतार तुझे व्हावे.
आणि हेच महाभागवतामध्ये विस्तारानं अनंत रूपानं सांगितलं गेलेलं आहे. कार्य करण्यासाठी अवतार होतील, क्वचित प्रकट क्वचित गुप्त, ते सर्व ब्रह्मज्ञानी जाणतात. जे सामान्य अजाणते आहेत त्यांना ते काय कळणार आहे. आणि तुला विनोदानं झालेसे सहजपणानं अनुसया आणि अत्री ऋषींची पत्नी पतिव्रता शिरोमणी, तिच्या घरी त्रयमूर्तींचा जन्म झाला. त्रयमूर्ती अवतरले. कपटवेश धरून आलेले देव तिचे पुत्र झाले. मग नामधारक सिद्धांना विचारू लागलेला आहे की ही जी आश्चर्यकारक गोष्ट आपण सांगितलेली आहे, देव हे प्रकट झाले, पुत्र झाले, मग ते कशा परीनं झाले? अत्री ऋषी पूर्वी कोण, कोणापासून उत्पन्न, मूळ पुरुष कोण होता, ती सर्व कथा मला विस्तारानं सांगा. आणि मग ग्रंथ करते सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार पुढच्या अध्यायामध्ये सांगतील. आणि हे ऐकल्याच्या नंतर सगळी सर्व जे अरिष्ट आहेत ती संपली जातील. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरोः श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरीश व्रत निरूपणं नाम तृतीयोऽध्याय. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.